आपल्या हॉटेल भाग्यश्रीला बरं या का जेवायला क्वालिटीची क्वांटिटीची जेवण किती भारी झालं विचारा. क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी पण एक नंबर. कुठून आला सांगा? सोलापूर. या इकडे इकडे इकडे. सराला विचारा क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी पण एक नंबर. नाद करतो का यावंच लागतंय हॉटेल भाग्यश्री.
मॅडमला विचारा. कुठून आला मॅडम सांगा? हा या इकडे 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 घ्या, इकडे घ्या, इकडे या. आमच्या ताईला विचारा जेवण कसं झालं सांगा. इकडे विचारा. या इकडे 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 विचारा आमच्या. या, कसं झालं जेवण?
नंबर एक, नंबर एक.
आजची फॅमिली घेऊन आले जेवायला. कुठून आला? खास लातूरवरून जेवायला. कुठं? हॉटेल भाग्यश्रीला. क्वालिटी क्वांटिटी असल्यामुळे फॅमिलीची फक्त फॅमिली घेऊन डायरेक्ट इकडे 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 घ्या, इकडे इकडे इकडे. कुठून आला? क्वालिटी कशी आहे? आजची फॅमिली घेऊन आले सर. इकडे जावा, इकडे इकडे. हा डायरेक्ट काय वाला आणलेला आहे हॉटेल भाग्यश्रीला डायरेक्ट जालन्यावरनं. नाद करतो का जेवायच लागतो हॉटेल भाग्यश्री.
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हा.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले, त्यांनी लगेच घेर टाकला. एकशे चाळीसच्या स्पीडनं पळ गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हम्म. पुन्हा काय झालं?
परत त्याला ते म्हणायचे की मारायचे देशात नाही, ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही तर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे.
किती वाजता घडला प्रकार?
सव्वा सात साडेसातच्या मध्ये.
हम्म. कोण ओळखीचे होते का तुमचे? काय
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. ती पंधरा दिवसात दुसरी घटना. मला धमकीचा फोन यायची एक, आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि का हा जेवण केलेलं होतं, काय नाही.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो. त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलेला.
किती जण होते? काय प्रकार घडला नेमका?
पाच जण, पाच.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सध्या नाही, काय नाही, प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो. की फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं त्यांनी.
हा.
मारायचंच म्हणायचं, याला खलासच करायचं, कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबानंच नेलं मला.
हम्म.
पॅक करून कशा पाय न्यायचं, जरूरतच नव्हती.
तुम्ही तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन्सर ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय, काय विषय?
आता ते मागं थांबलेले ते ती काय करणार आहेत? फोटो द्यायला लागलो म्हणल्यावर ती काय करणार आहेत? गाडीचं घेर टाकलं की एकशे चाळीस चाळीस पण पळणार, ती तर काय पळणार आहेत का थोडी मागं?
हम्म.
काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
पोलीस प्रशासनाची एकच मागणं आहे की ते पकडून कठोरची कठोर कारवाई, गाडी हुडकूनच आणावी त्यांनी, त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई करा आणि मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे. कारण की पंधरा दिवसात दोनदा होतोय, कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची, अडीचशे रुपयात ताट विकतो म्हणून भरपूर हे करायला लागलेत आम्हाला. म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणायला लागलेत, असे त्यांचा हिशेबच असले झालेला आम्हाला.
चार.
हॉटेल भाग्यश्री आखाड्याचे दोन दिवस राहिल्यात, वार बुधवार. आज का ना आज तुम्हाला तीस पस्तरच भेट आहे आज, त्याच्यामुळं खाणाऱ्याची गर्दी तर बाकळ होणार आहे. पण सकाळी डायरेक्ट तीनशे टाटाची गर्दी झाली. उघडाच्या आधी तीनशे टाटाची गर्दी म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीला. या इकडं तुम्हाला टाटा मी जातो भरलेली, या इकडं इकडे इकडे असं जावा, असं जरा असं इकडे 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 डायरेक्ट सातशे टाटा छापे लावली आज. किती? सातशे. एनी टाइम पाचशे बसावे आज, कारण की आज गिरायकाचा धुमाकूळ आहे, कारण की सर्वांचे दोन दिवस राहिले लागायचे, त्यामुळं धुमाकूळ मोठा होणार आहे. हॉटेल भाग्यश्री जावा मागची.